मुलांच्या टिफिनमध्ये काय द्यायचं असे व्हिडिओ रोजच तुमच्यासमोर येत असेल, परंतु मुलांना पौष्टिक कसं द्यायचं याच्यावर जास्त भार द्यायला हवं. आणि मुलांना कसं पौष्टिक जर दिलं ना तर मुलांच्या पोटामध्ये सुद्धा जातील. आणि हा आज मी तुम्हाला ढोकळा करून दाखवणार आहे. आपण डाळीचे ढोकळे नेहमीच करतो, परंतु आज मी अतिशय सिंपल पद्धतीचा आज ढोकळा करून दाखवणार आहे. आपल्या घरामध्येच ते साहित्य नेहमी असतातच. इथे एक वाटी मी रवा घेतलेला आहे आणि एक वाटी रवाला अर्धी वाटीच्या कमी बेसन घ्यायचं आहे. नुसत्या रव्याचा सुद्धा ढोकळा अतिशय सुंदर होतो, त्याची सुद्धा मी रेसिपी शेअर केलेली आहे. आणि त्यामध्येच आपल्याला एक वाटीच्या जवळजवळ दही घ्यायचं आहे. दही आंबट असतं तरी चालेल किंवा ताजं दही असलं तरी चालेल, दोन्ही मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकून आपल्याला मिश्रण चांगलं एकसारखं करून घ्यायचं आहे. आता मिश्रण आपलं एकसारखं करून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि हळद टाकायची, तेल टाकायचं. आणि इथे मी तिखट टाकलेलं आहे, तुम्ही हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा टाकू शकता. आता सगळं साहित्य आपलं एकत्र छान झालेलं आहे, मिक्स करायचं सुंदर. आणि नंतर त्यामध्ये लागेल तसं परत आपण त्यामध्ये पाणी टाकू शकतो, लागत असेल तरच. नंतर त्यामध्ये आपल्याला इनो टाकायचं आहे. इनो टाकून आपल्याला एकसारखं पूर्ण मिश्रण करून घ्यायचं आहे, म्हणजे फेटून घ्यायचं आहे ते मिश्रण, तोपर्यंत चांगलं हलकं होऊन जाते. आता एका प्लेटला मी तेल लावून घ्यायचं आपल्याला आणि त्यामध्ये हे मिश्रण आपल्याला ओतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर वरून परत तुम्ही तिखट टाकू शकता, परंतु मी ऑलरेडीच त्यामध्ये तिखट टाकलेलं आहे. आणि एका साईड आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं. पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं, उकळी येऊ द्यायची आणि तेव्हाच आपल्याला प्लेट हे कुकरमध्ये ठेवायची आहे. आणि कुकरमध्ये ठेवल्यानंतर त्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि फास्टमध्ये दहा मिनटं हा ढोकळा चांगला होऊ द्यायचा आहे. अतिशय दहा मिनटामध्ये होतो. कितीही सकाळची जरी घाई राहिली ना तरी तुमचा ढोकळा दहा दहा मिनटामध्ये होतो. एकतर माझ्याकडे त्यावेळेला लाईनसुद्धा नव्हती आणि मला व्हिडिओसुद्धा करायचा होता आणि झटपट मला नाश्ता पण बनवायचा होता. काय बनवायचं म्हणून हा मी पटकन नाश्ता केलेला आहे. तुम्ही नक्की करून बघा. बघा आपला ढोकळा अतिशय छान झालेला आहे आणि बघा किती स्पंजी आलेला आहे आणि वरूनसुद्धा छान असा फुगलेला आहे. आता मी तुम्हाला एक पीस कापून दाखवत आहे. बघा पूर्ण जाळीदार आहे, हलकासुद्धा आहे, बिलकुल आतमधून हलका मऊसूत आहे.
खूप छान होतो रव्याचा आणि बेसनाचा ढोकळा. आपण मुलांना कसं रोज काही नवीन नवीन डब्यामध्ये पाहिजे म्हणून आपण हा ढोकळा तुम्ही नक्की करून देऊ शकता. बरेच वेळेला काय होते, स्वयंपाकाला वेळ होतो, एखाद्या वेळेस असं होते की आपल्याला भाजीपोळी करायला वेळसुद्धा मिळत नाही, मग मुलांच्या टिफिनमध्ये पटकन काय द्यायचं, म्हणून हा ढोकळा अतिशय सुंदर आहे. त्याचे काप केलेले आहे आणि छान फोडणी करायची, मोहरी जिरा आणि तीळ टाकून खमंग अशी फोडणी करायची, वरून खोबऱ्याचा किस टाकायचा आणि कढीपत्त्याची पानं टाकायची आणि सर्व करायचा. बघा परत मी एक वेळ फोडून दाखवत आहे, पूर्ण तोडून दाखवत आहे. बघा कसा असा जाळीदार आणि छान झालेला आहे. तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता आणि नुसताही सुद्धा तुम्ही हा ढोकळा खाऊ शकता. breakfast ला करा किंवा तुमच्याकडे वेळेवर जर कोणी आले पाहुणे तर तुम्ही पटकन दहा मिनिटामध्ये हा नाश्ता त्यांना करून देऊ शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा. जर तुम्हाला माझे असे व्हिडिओ आवडत असेल शेअर करू शकता. आणि माझे व्हिडिओ अतिशय सिंपल आणि साधे असतात, खूप सटरंग पटरंग काही मी त्याच्यामध्ये काही टाकत नसते. जे आपल्या घरामध्ये असतात ना त्याच्यामधूनच आपल्याला काहीतरी एक रेसिपी मी करून दाखवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करते. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.